थंडी जसजशी वाढेल तसतसं शेळ्यांना, लहान कार्डांना सर्दी होत आहे. भरपूर शेळी पालकांचा फोन येतोय की सर्दीवरती काय उपाययोजना करायला पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्दी प्राण्यांना झाल्यानंतर आपण कोणतं औषध द्यायला पाहिजे, सर्दी होऊ नये म्हणून रोगप्रतिबंध आपण काय उपाययोजना करायला पाहिजे ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. आपण सर्दी जर लवकर नाही कंट्रोल केली तर त्याचं रूपांतर न्यूमोनियामध्ये होतं. त्याच्यानंतर मग ते औषधाचा खर्च, त्याच्यानंतर प्राण्याची मरतूक, हे अशा प्रकारच्या गोष्टी घडण्याच्या आधी आपण सर्दीवरती योग्य उपचार केल्यानंतर आपल्याला रिझल्ट जबरदस्त मिळतोय. तर मित्रांनो, आपण शेळ्यांच्या खरेदी विक्रीचं ॲप्लिकेशन काढलंय, त्याचं नाव आहे CK form. तुम्ही प्ले स्टोअरवरती CK form search केल्यानंतर तुम्हाला एक नंबरला आपलं ॲप्लिकेशन येत आहे, ते इन्स्टॉल करा. त्याच्यावरती तुम्हाला तुमच्या प्राण्याची विक्रीही करता येते. सिम्पल आहे, त्याचा फोटो काढायचा, त्याची डिटेल टाकायची, अपलोड करायची, किंवा तुम्हाला प्राणी घ्यायचा असेल तर तोही प्राणी तुम्ही घेऊ शकता. ती पोस्ट बघितल्यानंतर त्या पोस्टवर क्लिक केल्यानंतर ती ओपन होते आणि त्याच्यावरून कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस येतो, त्याच्यावरूनही तुम्ही फोन लावू शकता. हे ॲप्लिकेशन मोफत आहे, तर मला असं वाटतंय सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यायला पाहिजे. तुम्ही इन्स्टॉल केलं नसेल तर जरूर इन्स्टॉल करा. तर मित्रांनो, सर्दी कशामुळे होते, सर्दी झाल्यानंतर आपण काय उपचार करायला पाहिजे? तर सर्दी ही जे आहे ते वातावरणातील जे बदल आहे, म्हणजे पावसाळ्यातून हिवाळा, हिवाळ्यातून पावसाळा, जो वातावरणातील जो बदल आहे तर त्याच्यामुळे प्राण्यांना सर्दी होते. दुसरं म्हणजे सर्दी होण्याचं कारण म्हणजे पाण्यातील जे बदल आहे, पाण्यामध्ये जर चेंज झालं त्याच्यामुळे प्राण्याला सर्दी होते. हे दोन मेन रिझन मला वाटतात सर्दी होण्याचे. तर सर्दी होऊ नये म्हणून आपण काय उपाययोजना करायला पाहिजे? तर सर्दी होऊ नये म्हणून आपण उपाययोजना म्हणजे त्यांना उबदार जागी ठेवणं गरजेचं आहे. तर लहान करडांना तुम्ही स्पेशली एक रूम करून त्याच्यामध्ये हीटर जर लावला तर त्याच्यामुळे काय होतं की प्राण्यांना सर्दी होण्यापासून बचाव होतो. तर स्पेशली हिवाळ्यामध्ये प्राण्यांना जास्त सर्दी होते. आता सर्दी झाल्यानंतर आपण कोणतं औषध द्यायला पाहिजे आणि कोणत्या औषधाचा रिझल्ट जबरदस्त मिळतोय ह्याच्याविषयी माहिती बघू. तर मित्रांनो, हे जे तुम्हाला औषध दिसतं एन्ड्रोस्ट्रॉंग 10% ओरल सोल्युशन आहे, म्हणजे लिक्विड आहे. हे औषध आपण तोंडावाटे हे औषध पाजू शकतो. हे औषध हे सगळ्या बॅक्टेरियाला मारण्याचं काम करतं. हे सर्दीवरती काम करतं आणि अजून दुसऱ्या आजारावरती काम करतं. दुसरा आजार कोणता आहे की मस्टॅटिजवरती काम करतं, निमोनियावरती काम करतं, त्याच्यानंतर शेळीच्या गर्भाशयामध्ये इन्फेक्शन झालं असेल त्याच्यावरतीही काम करतं. इंटेस्टाईल इन्फेक्शन म्हणजे आतड्याचं इन्फेक्शन आहे, मस्टॅटिज आहे, त्याच्यानंतर जुलाब आहे, जुलाबावरती हे औषध काम करतं. तर हे औषध आहे एन्ड्रोस्ट्रॉंग 10%. ह्याच्यामध्ये एन्ड्रोफ्लॉक्सासिन आहे 100 mg मध्ये. रिझल्ट जबरदस्त मिळतोय. हे मी सर्दीवरती औषध वापरतो. मागील 4 ते 5 वर्षापासून प्राण्यांना सर्दी झाल्यानंतर हे औषध वापरतो. तर हे औषध वेट मॅनकाइंड कंपनीचं औषध आहे. 100 mlची जी तुम्हाला बॉटल दिसते तर हिची किंमत आहे 190 रुपये. तुम्हाला डिस्काउंटमध्ये कमीमध्ये हे औषध मिळू शकतं.
तर हे औषध हे आपण 3 ते 5 दिवस द्यायला पाहिजे. हे औषधाचं प्रमाण आहे 10 किलोला 0.5 ml ते 1 ml आहे. ओरली तोंडावाटे पाजू शकता. म्हणजे प्राण्याचं वजन सर्वसाधारण एक 50 किलो असेल तर तुम्ही 4 ते 5 ml हे औषध पाजणं गरजेचं आहे. या औषधाचा रिझल्ट जबरदस्त मिळतोय. तर मित्रांनो, सर्दीचे 2 प्रकार पडतात. एक म्हणजे नाकातून पांढऱ्या कलरचा चिकट स्राव येणं आणि दुसरं म्हणजे प्राणी ठसकतात. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये नाकातून पांढऱ्या कलरचा चिकट स्राव आल्यानंतर आपण हे औषध द्यायला पाहिजे ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे किंवा हे आपण माहिती बघतोय. तर शेळ्या ठसकल्यानंतर कोणतं औषध द्यायचं, तर हे औषध द्यायचं नाही, दुसरं औषध आहे, तर तेही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. आता बघा काय होतं की शेळीला सर्दी होते, आपण एन्ड्रोस्ट्रॉंग 10 औषध 3 ते 5 दिवस देतो तरीही रिझल्ट मिळत नाही. तर अशा वेळेस काय करायला पाहिजे, अशा वेळेस एन्ड्रोस्ट्रॉंग 10% हे औषध देणं बंद करायचं आणि हे जे तुम्हाला इंजेक्शन दिसतं एन्ड्रोजिल एल ए, एन्ड्रोजिल एल ए हे जे इंजेक्शन आहे तर हे लॉंग ॲक्टिव्ह म्हणून काम करतं. म्हणजे एकदा इंजेक्शन केल्यानंतर 3 दिवस हे काम करतं, पुन्हा पुन्हा इंजेक्शन करायची काही गरज नाही. ह्या इंजेक्शनाचं प्रमाण आहे 20 किलोला 1 ml intramuscular injection करायचं. जर ह्या इंजेक्शन एन्ड्रोस्ट्रॉंग 10% न जर सर्दी कमी होत नसेल तर तुम्ही एन्ड्रोजिल एल ए हे इंजेक्शन वापरा. ह्याच्यामध्ये काय आहे की एन्ड्रोफ्लॉक्सासिन 200 mg मध्ये उपलब्ध आहे. म्हणजे ह्या दोन्ही औषधाचा रिझल्ट एकच आहे, म्हणजे आजारावरती काम करायचं हे दोन्ही औषध करतात, पण हे जे आहे ते ह्याच्यामध्ये प्रमाण जास्त आहे, हे क्विक मधले रिझल्ट ह्या इंजेक्शनाचा मिळतोय. जर तुम्हाला इंजेक्शन करता येत असेल आणि सर्दीचं प्रमाण जास्त असेल तर डायरेक्ट तुम्ही इंजेक्शनही करू शकता, काही अडचण नाही. ज्यावेळेस प्राण्यांना सर्दी होते अशा वेळेस प्राण्यांना तापही आलेला असू शकतो. जर सर्दी झाल्यानंतर प्राणी खाणं पिणं कमी होत केलं असेल तर तुम्ही ताप चेक करा. ताप जर असेल तर त्यावेळेस तुम्ही मिनोलेक्स प्लसची तुम्ही गोळी देऊ शकता, इंजेक्शन करू शकता. तर मोठी शेळी असेल तर त्या मोठ्या शेळीला तुम्ही मोठी जी बोलस आहे त्यातली अर्धी गोळी देऊ शकता, लहान करडांना वगैरे त्याच्यापेक्षा कमी द्या, रिझल्ट जबरदस्त मिळतोय. तर मित्रांनो, सर्दीवरती हे जे दोन औषध आहेत खूप जबरदस्त काम करतात. नाकातून पांढऱ्या कलरचा चिकट स्राव आल्यानंतर हे औषध जबरदस्त काम करतात. शेळी ठसकते त्यावेळेस दुसरं औषध आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर तुमचा एक प्रश्न असेल की मागं तुमचं शेड ओपन आहे तर तुम्हाला सर्दीचा प्रॉब्लेम येत नाही का, तर किंवा तुम्ही आम्हाला सांगताय की ताडपदरी बांधायला तुम्ही का बांधत नाही ह्याच्याविषयी सांगतो, कारण कमेंट येणार आहे हे मला माहीत आहे. तर मित्रांनो, लहान करडांसाठी स्पेशल मी एक रूम केलेले आहे. 3 महिन्यापर्यंतचे जे लहान करड आहे ते पुढं पोल्ट्रीचं शेड आहे, त्याच्यामध्ये 30 बाय 10चे एक रूम केलेले आहे. त्याच्यामध्ये हिटर मरकुरे लावलेले आहेत 1000 वॅटच्या आणि हिटर पण आहेत.
तिथं लहान कारणांचं नियोजन करतो आणि 3 महिन्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांना इथं ठेवतो. माझ्याकडे ज्या शेळ्या आहेत तर त्या बिटल जातीच्या आहेत. आता आपण विचार केला पंजाबमध्ये, तर पंजाबमध्ये टेम्परेचर हे खूप कमी असतं, सर्वसाधारण 3 अंश सेल्सिअस, 5 अंश सेल्सिअस. त्याच्या कम्पेअर विचार केला तर इथं आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वसाधारण एक 10, 12, 13 किंवा 17, 18, 20च्या आसपास टेम्परेचर असतं. तर अशा वेळेस मला असं वाटतंय की ह्या शेळ्या त्या टेम्परेचरमध्ये तग धरतात किंवा काही अडचण येत नाही त्या शेळ्यांना. म्हणून मी मागील एक 3 ते 4 वर्षापासून मी ओपन शेड आहे. असं नाही की फक्त आताच ह्या वर्षी ओपन आहे, मागील 3 ते 5 वर्षापासून माझं हे शेड ओपन आहे. प्राण्यांना काहीही अडचण येत नाही. कधीतरीच प्राण्यांना सर्दीवरती उपचार करायची गरज पडते, अदरवाईज गरज पडत नाही. पण तुमच्याकडच्या शेळ्यांना जर अडचण येत असेल, की आता प्रत्येक एरियानुसार वेगवेगळ्या, प्रत्येक एरियानुसार थंडी कमी जास्त असते. तुमच्याकडच्या जर प्राण्यांना सर्दीचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही साईडनं ताडपदरी वगैरे लावणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो प्राण्यांशी रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. धन्यवाद.